नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मसालेभात. आजचा मसालेभात आपण तुरीचे सोले वापरून करणार आहे, त्यामुळे या मसाले भाताची चव अतिशय मस्त येते. करायला सोपी पद्धत आहे, टेस्ट अतिशय छान लागते, रंग अप्रतिम आलेला दिसतोय, त्याचबरोबर आरोमा त्याचा खूप सुंदर आलेला आहे, चवीला तर एकदम मस्त झालेला आहे. चला मसाले भात करायला सुरुवात करूया. यासाठी आपण तुरीचे सोले म्हणजे ओल्या तुरीच्या दाण्या शेंगा सोलून आपण त्याचे दाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे भाज्या घेतल्या आहे, एक बटाटा घेतला आहे, फ्लॉवरचे तुरे घेतले आणि फरसबी घेतली बारीक चिरून. याशिवाय तुम्ही गाजर घेऊ शकतात, तोंडलीसुद्धा घेऊ शकतात. दोन मध्यम आकाराच्या वाट्या बासमती तांदूळ घेतला आहे, तो छान दोन पाण्याने धुवून घेतला आहे. त्यामध्ये पाणी घालून अर्धा तास आपण बाजूला ठेवूया. आता तो तांदूळ मुरतोय तोपर्यंत आपण इथे खोबरं घेतलं आहे. 2 ते 3 चमचे किसलेलं खोबरं घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत खोबऱ्याचा रंग बदलत नाही. जळू द्यायचं नाही, परंतु एक मस्त त्याचा रंग बदलेपर्यंत छान खमंग असं भाजून घ्यायचं. त्यानंतर 2 चमचे आपण धने घेतले अख्खे. हे धनेसुद्धा आपण छानपैकी भाजून घ्यायचे. हे सगळं भाजताना, हे जिन्नस भाजताना गॅसची पॉवर अतिशय मंद हवी. धने भाजले गेले की त्यातच टाकले आहे 3 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 घातलेले आहे आपण काळी मिरी, त्याचबरोबर 2 ते 3 घातले दालचिनीचे तुकडे आणि 1 चमचा घातले जिरं. हे छानपैकी भाजून घ्यायचं आहे. भाजल्यावर गॅस बंद करायचा आणि त्यामध्येच आपलं खोबरं घालायचं. आता व्यवस्थित हे सगळं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर मिक्सरमधून आपण याला बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मुठभर कोथिंबीर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अगदी थोडंसं खोबरं घालून याचा आपण एक वाटण करून घ्यायचं आहे. फार बारीक वाटलं नाही तरी चालेल, पाणी न टाकता वाटलेलं आहे मी. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी चटली की इथे घातलं आहे मी हा अर्धा टीस्पून घातले शहाजिरं. शहाजिराने मसाले भाताची चव खूप छान येते, पण शहाजिरं फार वापरायचं नाही, कमीच वापरायचं, नाहीतर खूप स्ट्रॉंग असा त्याला स्मेल असतो. त्यामुळे आपण इथे वापरताना अगदी थोडं वापरलेलं आहे. ते छान तडतडलं की 2 कांदे घातले मध्यम आकाराचे, ते आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत छानपैकी तळून घ्यायचे आहे. इथे 2 ते 3 मी तमालपत्र घातली. तमालपत्र घातली की मसाले भाताला एक खूप छान चव येते. कढीपत्ता घालायचा असल्यास नक्की तुम्ही घालू शकतात. आता आपण हा छानपैकी हे परतून घेऊया. आणि आपण जो हा मसाले जो केलेत ना ताजे, यामुळे मसाले भाताची चव जी आहे ना ती खूप अप्रतिम येते. त्यामुळे मसाले नेहमी ताजे करून घातले की त्याला एक मस्त असा अरोमा येतो. तर बघा आता आपला कांदा जो आहे त्याने हलकासा रंग बदलला की त्यामध्ये आपण घातला हिरवा मसाला. यामध्ये आपण कोथिंबीर आणि हिरवी मिरची घातली. तो छान परतला गेला की त्यामध्ये घालायचे आपल्याला सोले. सोले परतून घेतले की त्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहे. भाज्यांमध्ये आपण इथे घेतलेले आहे फ्लॉवर, बटाटा आणि फ्रेंच बीन्स. याशिवाय मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गाजर, तोंडली तुमच्या आवडीनुसार अगदी वांगी वगैरे सुद्धा घेऊ शकतात. हे छान परतलं गेलं की त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा म्हणजे पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा घातले, अर्धा चमचापेक्षा सुद्धा कमी घातले लाल तिखट. ते तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कारण आपण यामध्ये मिरी घातलेली आहे तिखटपणासाठी, त्याचबरोबर हिरवी मिरची घातलेली आहे आणि ज्या लाल मिरच्या वापरल्या त्यासुद्धा तिखट होत्या, त्या बेताने आपण तिखट घ्यायचं. आता हा सगळा मसाला जो आपण केला होता तो पूर्ण घालायचा आहे, कारण आपण फक्त भातापुरताच मसाला केला, जास्त केला नाही, त्यामुळे तो केलेला सगळा मसाला घालायचा आहे. तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाज्यांना एक छानपैकी त्याची चव येते आणि मसाला छान परतला जातो. तर आपले सगळे छान मसाले छानपैकी परतून घ्यायचा आहे. इथपर्यंत जेव्हापर्यंत आपण करतो तोपर्यंत आपला गॅसची पॉवर अतिशय मंद हवी. आता त्यानंतर तांदळातलं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि तांदूळ आपण यामध्ये घालायचा आहे. तांदूळ घातल्यावर फार हलवायचं नाही, अगदी हलक्या हाताने सगळं मिक्स करायचं आहे, जेणेकरून तांदूळाचा दाणा मोडायला नको. त्यानंतर इथे चमचाभर घालायचा आहे लिंबाचा रस. त्याचबरोबर आपण घातलं आहे पाणी. पाणी बाजूच्या गॅसवर मी उकळायला ठेवलं होतं आणि भाताला किंवा पुलावला जेव्हा आपण पाणी घालतो तेव्हा ते नेहमी उकळतं पाणी हवं. त्यामुळे बघा लगेच उकळी आलेली आहे त्याला. आता पहिली उकळी आली, त्यामध्ये लिंबाचा रस घालून घेतलेला आहे मी. इथे तुम्ही साखर किंवा गूळ काहीही घालू शकता, पण थोडंसं साखर किंवा गूळ काहीतरी घालायचं, तरी चव छान येते. मी गूळ घातला आहे, साखरसुद्धा घालू शकता, अगदी अर्धा चमचा साखर घालायची आहे. आणि त्यानंतर गॅसची पॉवर बंद करायची आणि मस्त मसाले भात शिजू द्यायचा आहे. आता थोडंसं उकळल्यावर त्यामध्ये मी गरम मसाला घातला, अगदी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. गॅसची पॉवर बंद करायची. मसाले भात शिजवताना कधी फार वेळा उघडून बघायचा नाही तो, किंवा फार खोरत बसायचं नाही. फार वेळा उघडला की त्याचा जो अरोमा आहे तो निघून जातो. त्यामुळे आता मंद गॅस, इथं आपला पाणी म्हणजे कमी झालेलं आहे, भात व्यवस्थित शिजला आहे, त्यामुळे थोडंसं गरम पाणी मी यामध्ये घालते. त्यानंतर मंद गॅसवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मीठ ऑलरेडी घातलेलं आहे मी. आणि त्यानंतर मंद गॅसवर आपला भात शिजला की बघा कसा मस्त झाला आहे. प्रत्येक भाताचा शीत वेगळा झाला आहे, रंग अप्रतिम आला आहे. असा मसाले भात नक्की करून बघा.